नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत. छोटासा व्हिडिओ आहे, छोटासा धमाका आहे, नक्की ऐका, तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे आणि जे लोक खूपच मोकळे पडलेत त्यांच्यासाठी नाही. कोर्टात तारखेला नाही गेलं तर वॉरंट निघेल का, या छोट्याशा विषयावरचा हा व्हिडिओ आहे. आता मित्रांनो, केस वेगवेगळ्या पद्धतीचे असतात हे तर तुम्हाला माहित आहे. ह्या विषयाला सुरुवात करायच्या आधी विनंती करतो की सबस्क्राईब केलंय का? सबस्क्राईब करा, म्हणजे सगळेच व्हिडिओ मोफत मिळतील. तर केस वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. कुठली चेकची असते, कुठली मारहाणीची असते, कुठली divorceची असते, कुठली डोमेस्टिक व्हायलन्सची असते, कुठली पोटगीची असते, कुठली खुनाची असते, मर्डरची असते, वगैरे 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 वगैरे. आता ह्या चेकच्या केसेसमध्ये असेल किंवा मर्डरच्या केसेसमध्ये असेल, याला क्रिमिनल ऑफेन्समध्ये शिक्षा आहे. तरीसुद्धा चेकसारख्या केसेस आता क्वासी सिव्हिल म्हणून केल्या जात आहेत. मग या ज्या मोठ्या मोठ्या केस असतात, भांडणाच्या, मारहाणीच्या, मर्डरपर्यंतच्या, हाफ मर्डरपर्यंतच्या, काय मारले, जोरात मारले, तलवार मारली, हे मारली, त्या केसमध्ये तुमचं कोर्टामध्ये जाणं अनिवार्य आहे किमान सत्तर टक्के तारखांना. याचा अर्थ त्या केसमध्येही तुम्हाला प्रत्येक तारखेला हजर राहावं असं नाही. तुम्ही तुमचं जर वर्तन माननीय कोर्टात तुमचे वकील हे प्रॉपर जात असतील, तो तुमचं वर्तन प्रॉपर ठेवलं असेल तर तुमच्या त्या तारखांना सुद्धा court तुम्हाला माफी देतं. आता राहिला राहिला विषय जिथं तुम्ही विचारताय कोर्टात गेलं नाही तर वॉरंट निघेल का, तर अशा केसेसमध्ये जर तुम्ही कोर्टामध्ये नाही गेला तर तुम्हाला वॉरंट निघेल. आता डोमेस्टिक व्हायलन्सचा विषय, पोटगीचा विषय, घटस्फोटाचा विषय. मित्रांनो, घटस्फोटाचा विषय हा सिव्हिल आहे, दिवाणी आहे. त्यामध्ये कुठलाच माणूस कुठंच कोर्टात जात नाही. तुम्ही केस केली आणि हजर नाही राहिला तरी नाही जात, आणि त्यांनी केस केली आणि तुम्ही हजर नाही राहिला तरी नाही जात. मग या divorce केस सारखंच आत्ताचं हाल झालंय डोमेस्टिक व्हायलन्स केसचं, आत्ताचं हाल झालंय पोटगीच्या केसचं, आत्ताचं हाल झालंय या बाकीच्या नवरा बायकोच्या केसेसचं. कारण त्यामध्ये मान्य न्यायालयाने आता बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की जर तुमचे वकील जर टायमामध्ये कोर्टामध्ये त्या तारखेला हजर आहेत तर त्या प्रत्येक तारखेला क्लायंटची, तुमची म्हणजे पक्षकाराची, पतीची किंवा पत्नीची हाजरी ही बंधनकारक नाही. परवाच माझे एक क्लायंट म्हटले, माझी बायको चार तारखांना ॲबसेंट आहे, तिची कंप्लेंट डिसमिस करून टाका. चार कुठले तरी सेक्शन वाचतात लोक, कोणतरी येडा माणूस घरी बसलेला असतो, तो दाखवतो हे बघा ही सेक्शन आहे, ते ती नाही आली, तिचा पुरावा बंद करून टाकून डिसमिस करा. हा मित्रांनो, तुझे वकील आहेत का नाही हजर? आहेत.
तिच्या क्रॉसवर केस आहे का? नाही. मग तिला इथं बोलवून लग्न करायचंय, तू लग्न केलं नाही, तिच्याबरोबर राहिला नाही एकत्र, म्हणून तर या केसमध्ये आलाय. आता तिने कशाला कोर्टात येऊन बसायचंय? तसंच तुझ्याबद्दल आहे, तसंच पतीबद्दल आहे, तसंच तुमच्या सगळ्यांच्याबद्दल आहे. अजिबात कुठल्याही केसमध्ये पक्षकारांना येण्याची गरज नाही. अजिबात कुठल्याही केसमध्ये पक्षकारांना कोर्टामध्ये हजर राहण्याची गरज नाही. जर कोणी असं सांगतंय तर तो मूर्ख आहे. जर असं कोणी सांगतंय तर तो चुकीचा आहे. तुम्हाला तुमच्या केसमध्ये जर तुमचे वकील जात असतील तर हजर राहण्याची गरज नाही. हजर राहण्याची गरज तुम्हाला ॲफिडेव्हिट दिवशी, हजर राहण्याची गरज तुमच्या क्रॉस दिवशी, हजर राहण्याची गरज तुमच्या युक्तिवादा दिवशी, तुमच्या मर्जीवर असेल तर. या दोन चार गोष्टी जर सोडल्या तर माननीय न्यायालयात तुम्हाला आता जाण्याची गरज नाही. तर त्यामुळं आजचा जो प्रश्न होता की माननीय कोर्टात नाही गेलं तर वॉरंट निघेल का, तर मित्रांनो हे केसचे स्टेजेस आहेत, हे केसचे पैलू आहेत की या केसमध्ये जावं लागतं आणि या केसमध्ये जावं लागत नाही. क्रिमिनल केस आहे ज्यामध्ये मोठी शिक्षा काहीतरी होणार आहे, त्या केसमध्ये जर तुम्ही नाही गेलात तर तुम्हाला वॉरंट निघेल. पोटगीचा आदेश झालाय, पोटगीचा आदेश ब-, ब-, न भरता कुठंतरी पळत राहतंय तर तुम्हाला वॉरंट निघेल. जर तुम्ही कायद्याचे पालन करताय, पोटगीचा आदेश झालाय, भरताय, सगळं करताय, केसमध्ये तुमचे वकील येत आहेत, पुरावा देत आहेत, क्रॉस घेतायत, नवीन तारीख घेतायत, जे काय करायचं ते करतायत, साक्षीदार तपासतायत, हे करतायत करतायत, हे जर करत असतील तर तुम्ही तिथं जाऊन वकिलाचे सिनियर असल्यासारखे बसून काय करणार आहे? त्यामुळे अशा केसेसमध्ये मित्रांनो तुम्हाला आता हजर राहण्याची, तुम्हाला आता तिथं जाऊन काम करण्याची काहीही गरज नाही आणि तुमची तिथं आम्हाला आवश्यकता पण नाही. यायचं असेल तर बसा. मित्रांनो, मी तर माझ्या क्लायंट्सला खरं खरं सांगतो, मित्रा ज्यावेळेस तुझे बायको तुझ्यावर केस करत असते त्यावेळेस तिला वाटत असते की तू आणि तुझी त्याची अख्खी फॅमिली कोर्टात यावी, आणि ज्यावेळेस ती बघते आपणच केस केली, आपणच हजर, आणि हा पती आणि त्याच्या घरचे तर कधीच नाहीत, त्याच्या घरच्यांना तर मी कोर्टात निकालापर्यंत आणत नाही. मग ज्यावेळेस असं आपण ॲबसेंट राहतो त्यावेळेस त्या पुढच्या माणसाची मानसिकता बदलते आणि त्यांच्या क्रॉस घेताना कोर्टामध्ये ती फार चिडलेली असती की आपणच केलेल्या केसमध्ये आपणच हजर आहे, ह्यो माणूस हजरच राहत नाही. या भावनिक कंडिशनचा फायदा घ्यायचा आणि ती क्रॉसमध्ये सिक्सर मारायचा बल्ले बल्ले आणि ती केस जिंकायची. मिळालेल्या राहिलेल्या वेळेत घरी वेळ व्यतीत कर बाळा, कोर्टामध्ये जायला, कोर्टामध्ये जाऊन बसायला ते काय सारसबाग आहे का गेटवे ऑफ इंडिया आहे का फार मोठं जागतिक टुरिझम प्लेस आहे की तिथे जाऊन बसायचे तुला दिवसभर? अजिबात नाही. कामधाम कर, चांगलं कर, चांगले पैसे कमव, चांगले वकिलांना दे, काय होत नाही तिथं जाऊन बसण्यापेक्षा. पण नाही, आमचं लक्ष दुसरीकडेच. फी कमी करता का, फी कमी करता का, आणि मग लागतात पोटग्या बोंबलत बसतात.
आपण तर नेहमी सांगतो, महंगा रोए एक बार, सस्ता रोए नदी के पार, बार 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 बार. <laughs> तर मित्रांनो, या अशा गोष्टी आहेत की त्या आपण लक्षात घेत नाही की महत्वाचं काय. आपल्याला court उघडायच्या आधी कोर्टात जाऊन बसायचं. काय ते कोर्टाला बघून court तुमच्याकडे बघते? नो. तर मित्रांनो, अशा केसेसमध्ये हजर राहण्याची आता तुम्हाला गरज नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने देखील की अनेक केसेसमध्ये हे क्लिअरन्स दिलेलं आहे की अशा केसेसमध्ये there is not necessary to presence of accused किंवा presence of respondent in every each and each and every dates किंवा प्रत्येक प्रोसिजरला तुम्ही हजरच राहावं असं काही नाही. इफ तुमचा advocate, if your advocate is presenting in court, तर मग तुम्हाला तिथं कोर्टामध्ये हजर राहण्याची मित्रांनो गरज नाही. आता प्रश्नाचं उत्तर मिळालं, court हजर राहिलं नाही तर court वॉरंट काढतं का? तर तशा मोठ्या केसेसमध्ये काढतं. नवरा बायकोच्या केसेसमध्ये बाकीचे नियम तुम्ही चांगले पाळताय तर तुम्हाला वॉरंट काढणार नाही, म्हणजेच हजर राहण्याची गरज नाही. एवढं जीव तोडून सांगून मला आता पाणी प्यावं लागलं. हे व्हिडिओ झाल्यानंतर मला दम लागायला लागला. एवढं जीव तोडून सांगून जर तुम्ही सकाळपासून कोर्टात जायचे का आज कोर्टात येऊ का विचारताय, तर मी आता अशा लोकांना सांगायचं बंद केले, जा नाहीतर बस, नाहीतर अजून कोर्टात जाऊन झाडून पुसून घे बाळा. बाकी तुमची इच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.